नमस्कार, मी आदेश खांडेकर आणि आपण पाहता AMRAVATI MAZA news. मित्रांनो, चला तर जाणून घेऊया आजच्या नवीन ताज्या घडामोडी.
कापूसतळणी इथे स्त्री जातीचे अर्भक मृतावस्थेत आढळले, गावात चर्चेला उधाण. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील कापूसतळणी इथे आज सकाळच्या सुमारास स्त्री जातीचे अर्भक मृतावस्थेत आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली. रहिमापूर चिंचोली पोलीस स्टेशन हद्दीतील कापूसतळणी गावालगत असणाऱ्या खंडेलवार लेआउटच्या खुल्या जागेवर मातीच्या ढेकलाखाली आज पंधरा फेब्रुवारीला सकाळी पाच ते सहा वाजताच्या दरम्यान स्त्री जातीचे अर्भक कोणीतरी अज्ञात व्यक्तीने आणून टाकल्याचे सकाळी दहा वाजता उघडकीस आले. त्यामुळे गावात खळबळ उडाली आणि हे स्त्री जातीचे अर्भक आढळून आल्याने गावात उलटसुलट चर्चेला उधाण आले आहे. आज सकाळच्या सुमारास खंडेलवार लेआउटच्या खुल्या जागेत गावातील युवक क्रिकेट खेळायला गेली असता त्या क्रिकेट खेळायला गेलेल्या मुलांना मातीच्या ढेकलाखाली मृतावस्थेत स्त्री जातीचे अर्भक दिसले. याबाबत ही माहिती मुलांनी गावात दिली. घटनास्थळी गर्दी जमली. आढळून आलेले स्त्री जातीचे अर्भक पूर्ण वाढ झालेले मृतावस्थेत दिसून आल्याने तात्काळ रहिमापूर चिंचोली पोलिसांना याबाबत माहिती देण्यात आली असता घटनास्थळी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी अनिता खेडकर दाखल झाल्या व अर्भकाची पाहणी केली असता ते अर्भक स्त्री जातीचे असल्याचे त्यांनी सांगितले. पोलिसांनी पंचनामा करून अर्भकास उत्तरीय तपासणीसाठी ग्रामीण रुग्णालय अंजनगाव येथे पाठविण्यात आले. सरकारी दवाखान्यातील गरोदर मातेच्या नोंदीचा शोध घेऊन स्त्री भ्रूण हत्या करणाऱ्यावर कारवाई करावी अशी मागणी अरुण शेवाने यांनी केली आहे. सदर घटनेचा पुढील तपास ठाणेदार अनंत वडदकर यांच्या मार्गदर्शनाखाली दुय्यम ठाणेदार अरबट करीत आहेत. मात्र अशा पद्धतीने नवजात बालकाला बेवारस फेकणारी ती माता कोण ही चर्चा आता कापूसतळणी परिसरात रंगली आहे.